नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. आज आपण भेट देत आहोत जगतगुरू श्री संत तुकाराम महाराज Gatha Mandir शेजारी असणारे ठिकाण, म्हणजेच ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीमध्ये बुडवल्या व त्या परत वर आल्या हे ठिकाण.
नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशता. देहूगाव हे साधारण नाहीये. आपण जाणार आहे थोड्या वेळानंतर की त्या ठिकाणी जिथून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ती जागा पुढं आहे ते. आणि ही जी जागा आहे ना, तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या ती इथं बुडवल्या, या इथं मागे. आणि या ही शिळा आहे ते आपण जिथं बसलोय ना याच ठिकाणी तुकाराम महाराज 13 दिवस त्यांची पत्नी, ते मुलं, त्यांच्या घरातला कुत्रा, हे सगळं याच जागेवरती 13 दिवस अन्न नाही पाणी नाही, रात्रभर दिवसभर भगवंताचा धावा करत होते. रामेश्वर भट्टांनी सगळ्यांनी मिळून याच जागेवरती तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या. मी आता थोडक्यात तुम्हाला आहे ना देहूगावचा इतिहास सांगतो की हे देहूगाव तुकाराम महाराजांच्या मागच्या 7व्या पिढीमध्ये एक विश्वंभर नावाचे बुवा होते. ते नेहमी पंढरपूरला जायचे. त्या ठिकाणी आषाढी आणि कार्तिकी वारी एवढंच नाही तर प्रत्येक महिन्याची वारी ते महिन्यातनी एक वारी ते करायचे. आणि असं करता करता एकदा त्यांना ते म्हातारे झाले पार, पण पांडुरंग साक्षात स्वप्नामध्ये आले, म्हणले की अरे विश्वंभर, तू आता येऊ नको, तू फार थकलायस आता, मग मीच माझीच इच्छा आहे की देहूगावला यायची. देहूगाव हे भविष्यामध्ये त्या गावाची महानता आहे, मला सगळ्याला दाखवायची आहे. मग तू आता येऊ नकोस, तू फार थकलेला आहेस, मीच भविष्यामध्ये देहूगावला येईल. असं विश्वंभर रात्री त्यांच्या घरामध्ये झोपले असताना पांडुरंगाने दृष्टांत दिला.
आणि कुठं येईल ती जागा बी दाखवली. जिथं सध्या मंदिर आहे ना आता विठ्ठल रुक्मिणीचं, त्या जागेवरती हे सगळं भाग जंगल होता पहिला. त्या अमुक अमुक जंगलामध्ये सकाळी उठून जायचं की ज्या जागेवरती तुळशी तिथं आलेली आहे, तुळशीची पत्त पडलेली आहे, तिथं बुक्का असं फुलं पडलेली आहेत, अशी जी जागा आहे ना तिथं खोदून बघायचं. आणि मग विश्वंभर बुवा सकाळी जागे झाले ना, त्यावेळेला सगळ्या गावकऱ्यांना जागं केलं त्यांनी. म्हणले की पांडुरंगाने मला साक्षात दृष्टांत दिला की इथं पांडुरंग आलेले आहेत इथे आपल्या देहू गावात. तर म्हणले काय पुरावा आहे? तर त्यांनी हे देखील सांगितलं की तिथं फार मोठं एक तुळशीचं झाड उगवलेलं आहे, लपलप करणारं हिरवगार असं झाड आहे, त्याच्या बाजूला फुलं पडलेली आहेत, बुक्का पडलेला आहे. तर स्वाभाविकपणे त्यांचं पिढीजातच भक्ती होती पांडुरंगाची, त्यामुळे ती विश्वास ठेवला आणि त्या ठिकाणी खोदकाम केलं. तर त्या ठिकाणी पांडुरंगाच्या मूर्ती आत्ता ज्या आहेत, ज्या मूर्ती सध्याला आहेत ना आत्ता, हे केव्हा घडलं? जवळजवळ 600 वर्षापूर्वी, मला वाटतं 500 वर्षापूर्वी घडलं. ज्या मूर्ती तिथे मिळाल्या त्याच मूर्ती सध्या तिथं आहेत आता. आणि जिथं तुकाराम महाराजांना साक्षात दर्शन दिलं कृष्णाने, बासरी वाजवणाऱ्या कृष्णाने दर्शन दिलं, ते इथं ते साक्षात कृष्ण आहेत. पाहिलं तुम्ही सर्वांनी आता ना? ती मुलं विश्वंभर कालांतराने मरून गेले आणि त्यांची जी दोन मुलं होती ना, ती भक्तीमध्ये एवढी विशेष नव्हती, पण त्यांची पत्नी जी भक्तीमध्ये होती, अमाई तिचं नाव होतं. ज्यावेळेला अमाई राजाची फेरी आली आणि म्हणले की तुमच्या दोन मुलाला सैन्यामध्ये भरती करा, त्यावेळेला ती दोन्ही मुलं आहे ना सैन्यामध्ये भरती झाली, तिकडे राहायला गेली. तर अमाईला बी देहूगाव सोडून जावं लागलं. त्यावेळेला पंढरपूरचा विठोबा तिच्या स्वप्नात गेले आणि म्हणले की तू तुमच्यामुळं आम्ही आलो इथं, तू सोडून पांडुरंगाला सोडून तू इकडं आली मुलांच्या संसारासाठी. म्हणले की माझा संसार महत्त्वाचा आहे का तुझा संसार महत्त्वाचा आहे? त्यावेळेला ती आपल्या मुलाला विनंती करते की नाही बाबा, मी परत देहूगावला जाते, तुम्ही तुमची बायका मुलं तुम्ही तुमचं बघा, पण मी परत पांडुरंगाच्या दारात तिकडे जाते, इथे राहते. आणि मग काय झालं की कालांतराने तिला त्या रात्री स्वप्न पडलं की जर तू देहूगावला नाही आली लवकर ना, तर तुझी दोन्ही मुलं मरून जातील. आणि तिने थोडा वेळ केला आणि बरोबर दुसऱ्या दिवशीच तिसऱ्या दिवशीच बातमी आली की तिची दोन्ही मुलं आहेत ना लढाईमध्ये मारली गेली.
संताजी आणि त्याचं दुसऱ्याचं नाव पदा असं काहीतरी होतं नाव. तर ते मारले गेल्यामुळं आम्हाला फार मोठं दुःख झालं की अरे पांडुरंगाने एवढा बोलता बोलता 3 दिवस सुद्धा उरले नाहीत की मोठा एवढा आघात केला, आम्ही भक्ती करायची कशी आता. तरी पण मग ती मुलं गेल्यामुळं त्यांची एक पत्नी होती, एकाची पत्नी ही सती गेली, एकाची पत्नी गरोदर असल्यामुळं सती नाही गेली. त्याच्यामुळं आमाई इकडे येऊन इथं एक घरात राहिली, तिथे येऊन आणि ती पांडुरंगाची सेवा करायला लागली. जी गरोदर असणारी पत्नी होती ती तिच्या माहेर निघून गेली, तिला मुलगा झाला, त्याचं नाव विठोबा ठेवलं. ज्यावेळेला आमाई पांडुरंगाची सेवा करायची त्यावेळेला तिला कोणी मत दिलं नव्हतं, पण ती सून तिकडे माहेरात होती. पण शेवटी तिचा अंत्यसंस्कार आहे ना स्वतः पांडुरंगाने स्वतःच्या हाताने केला. आणि असा दृष्टांत दिला की तुझा मुलगा म्हणजे नातू आणि सून अंत्यसंस्काराला आले होते असं दाखवलं. ज्यावेळेला अंत्यसंस्कार झाल्यानंतर सुनेला कळलं, 4 हप्त्याने 10व्याला दिवशी सून आली मुलगा घेऊन. तर ते गावातले लोक म्हणले की तुम्ही ती विचारते गावात लोकांना की मला यायला टाईम नाही मिळाला, मला माफ करा, आमचं करा. म्हणजे तुम्ही तर त्या दिवशी तुम्हीच हाताने केला की अंत्यसंस्कार. गावातल्या लोकांना सुद्धा कळलं नाही हे, म्हणजे मी तर आलीच नव्हती. तर म्हणलं की कसं काय मिळेल. तर ज्यावेळेला त्यांना समजलं की हा पांडुरंगाचा साक्षात्कार की तुमचंच त्यांनी रूप घेऊन हा अंत्यसंस्कार केला. त्यावेळेला तो स्वतःचा त्याचा मुलगा होता ना, अमाईचा नातू, त्याचं नाव होतं विठोबा, त्यांनी विठोबा ठेवलं होतं. आणि त्याला ज्याला सगळं हे सांगितलं सुनबाईनी, त्याच्या आईने, की आपल्या कुळजात पांडुरंगाची भक्ती होती आणि आपण भक्ती करायला गेलं की तुझे वडील तिकडे युद्धामध्ये मारलं, आपल्या आजीबाईला असं स्वप्न पडलं होतं. त्याला पांडुरंगाचा प्रचंड राग आला आणि राग आला आणि त्याच्याकडे असा सुरा होता, म्हणजे की माझ्या वडिलांची माझ्या ह्याची एवढी तुम्ही पांडुरंगात छेडछाड केली, भक्ती आम्ही करत असतोय, मग तुझ्या पांडुरंगा तुझ्या समोर मी माझ्या पोटात हा चाकू खुपसून घेतो असं म्हणायला लागला. पांडुरंगाने त्याला साक्षात म्हणलं की तू असं काय करू नकोस, तुझ्याद्वारेच ही भक्ती करत राहा, तुमचं इथून पुढे आहे ना एवढा मी तुमच्यासाठी तुमच्या कुळासाठी इथं आलेलो आहे, पण तू ही आता भक्ती स्वीकार आणि तू सगळा हळूहळू हा प्रचार कर सगळा भक्तीचा. मग पांडुरंग विठोबाने ते पांडुरंगाचं बोलणं प्रत्यक्ष ऐकलं, त्याचं भविष्यात लग्न झालं. विठोचा मुलगा पदाजी, पदाजीचा मुलगा शंकर, शंकरचा मुलगा बोलोबा, बोलोबाचा मुलगा कानोबा आणि कानोबाचा मुलगा परत बोलोबा आणि बोलोबाचे परत तुकाराम महाराज. आणि मग तुकाराम महाराज ज्यावेळेला आले ना, त्यावेळेला हे मंदिर बिंदिर सगळं त्यावेळेला कालांतराने 13 वर्ष दुष्काळ पडला होता लगातार. या ठिकाणी प्रार्थना करा की तुकाराम, तुमच्या हृदयामध्ये जो पांडुरंगाविषयी कृष्णाविषयी जी भक्ती आहे, हा भक्तीचा सागर आहे. या सागरातला आम्हाला एक थेंब आमच्या हृदयात तुम्ही अर्पण करा, जेणेकरून आम्हाला आमचे जीवन जगण्यासाठी, आमचा संसार करण्यासाठी, संसारातलं कष्ट निवारण करण्यासाठी एक फार मोठं सहाय्य ठरेल. ती भक्ती आहे ना, भक्ती लता, त्या भक्तीच्या लताचं एक पान तुम्ही आम्हाला अर्पण करा. अशी जर तुकाराम महाराजांना प्रार्थना केली ना, तर आपली आज यात्रा ही सफल होऊ शकते. वेळ नाही, मला सगळ्या लीला डिटेल सांगायच्या होत्या, पण आपल्याकडे वेळ नाही. बरोबर 6:15 वाजता मी थांबवलेलं आहे म्हणण्याप्रमाणे इथं आपण थांबूया. त्यांनी दर्शन केलं नसेल, प्रार्थना केली नसेल, त्यांनी इथं साष्टांग प्रणिपात करा. तर भगवंताला तुकाराम महाराजांना खास करून प्रार्थना करा की या जागेवरती तुकाराम महाराजांना दर्शन दिलं, या जागेवरती तुकाराम महाराजांचा विरह भाव भगवंतापाशी लय रडले त्या जागेवरती तुकाराम महाराज भगवंतासाठी. ती जागा अशी आहे. तर या जागेवरती प्रार्थना करून आपण बसमध्ये बसायला निघू. हरे कृष्ण.
हेच श्री संत तुकाराम महाराज Gatha Mandir. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.